जिल्ह्यात माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने विविध जे अवैध धंदे आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत यापूर्वी सूचना दिल्या होत्या. त्या सूचनेच्या अनुषंगाने आमच्या पोलीस पथक जे आहे API Badgujar आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की एक बोरीची जी ठाकरवाडी आहे त्या एरियामध्ये एक इसम अवैधरित्या गांजा बाळगून तो विक्री करत आहे. त्याप्रमाणे वरिष्ठांची परवानगी घेऊन आम्ही त्या ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी आम्हाला त्याच्या राहत्या घरात साधारणतः 17 किलो 865 ग्रॅम त्याची किंमत जी आहे 5,35,995 50 रुपये अशी आहे, ती अशी आम्हाला त्याच्या ताब्यात मिळून आली. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावर NDPS act प्रमाणे 8 क आणि 20 ब प्रमाणे गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. 5 दिवस त्याची पोलीस कस्टडी घेऊन सदरचा गांजा कुठून आणला आणि त्याचे काय विल्हेवाट लावणार आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत. सदरची कामगिरी आमचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर यांच्या सूचनेप्रमाणे अतिरिक्त पोलीस अधीक्षक चोपडे सर आणि DYSP आमचे चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमची टीमची API Badgujar, त्यांचे सहकारी ASI Dumre, Malunje, Dhoble आणि विनोद गायकवाड यांनी कामगिरी केलेली आहे. धन्यवाद.